नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण इझी कुकिंग विथ सुप्रियामधील सुप्रियाताई यांनी बनवलेली रताळ्यांपासून खमंग अशी रेसिपी पाहूयात.
नमस्कार, मी सुप्रिया स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या इझी कुकिंग विथ सुप्रिया या चॅनलमध्ये. आणि भरपूर दिवसांनी आज मी काहीतरी एक वेगळी रेसिपी, हेल्दी अशी रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कधी रत्नाळ्याच्या पॅटीस खाल्लेत का? तर पोटॅटोचे पॅटीस आणि भरपूर कायचे कायचे पॅटीस आपण खात असतो, पण त्या दिवशी मी माझ्याकडे रत्नाळ होते तर म्हटलं चला आपण रत्नाळ्याचे पॅटीस करून पाहूया. तर खूप टेस्टी असे झाले होते, तर म्हटलं चला आपण ही रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर इथे पहा, माझ्याकडे रत्नाळ होते आणि त्याचबरोबर मी 2 बटाटे पण इथे उकळून घेतलेले होते. तर रत्नाळ आणि बटाटे दोन्हीही उकळून घ्यायचे आहे. तर इथे रत्नाळ आणि बटाटे मी उकळून घेतलेले आहे. मग फक्त रत्नाळाचे पण करू शकता, पण इथे एक बटाटा मी थोडा टाकलेला आहे बाइंडिंगसाठी, तुम्ही स्किप करू शकता जर तुम्हाला नसेल हवं. त्यानंतर अर्धा वाटी मी रवा घेतलेला आहे आणि रवा टाकलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, त्यामध्ये मी साधा हिरवा कांदा आणि साधा कांदा दोन्ही पण बारीक चिरून घातलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे आणि आता 2 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर हिरवे मटार आणि मिरची याचं मी पेस्ट करून घेतलेली आहे. म्हणजे एकदम पेस्ट नाही करायची, थोडं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून आणि ते पण यामध्ये टाकायचं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे चीज. आता हे चीज आहे हे पण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण लहान मुलांसाठी जर आपण बनवतो आहे तर चीज असायलाच हवं, पण स्किप करू शकता, तुमची चॉईस आहे. त्यानंतर टाकायचा आहे गरम मसाला आणि 1.5 चमचे गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हळद टाकायची आहे थोडी आणि मग टाकायचं आहे थोडं तिखट. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, जर मुलांसाठी असेल तर कमी टाका, जर तुमच्यासाठी असेल तर थोडं चटपटीत करा. त्यानंतर टाकायचं आहे मीठ चवीनुसार आणि मग टाकायचं आहे थोडा चाट मसाला. चाट मसाला टाकला ना खूप टेस्टी लागतं एकदम. तुम्ही जसं बाहेरचे आपण खातो ना पॅटीस, एकदम तसे लागतात, खूप टेस्टी लागतात. आणि बाकी कुठलंच यामध्ये प्रिझर्वेटिव्ज वगैरे काही टाकायचं नाही आहे. आणि हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक गोळा असा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण जे रवा टाकलेला आहे त्यामुळे यामध्ये जे काही पाणी असेल, मॉइश्चर असेल तर रवा शोषून घेईल आणि छान असे क्रिस्पी असे रव्यामुळे आपल्याला पॅटीस तयार मिळतील. आणि इथे पाणी वगैरे टाकायचं नाही, हा गोळा असा छान भिजवून घ्यायचा आहे आणि मग याचे छान असे पॅटीस बनवून घ्यायचे आहे.
तर पॅटीस बनवताना तुम्ही तुमच्या पद्धतीने हवा तसा शेप देऊ शकता. गोल किंवा अजून वेगळे प्रकारचे शेप्स मिळतात मार्केटमध्ये, तर तुम्ही ते आणून त्यानुसार पण करू शकता. तर इथे पहा, मी पहिले पॅटीस असे गोल बनवून घेते सगळे. तर इथे बघू शकता याप्रमाणे सर्व पॅटीस मी असे बनवून घेणार आहे. मी राऊंड शेपमध्ये एकदम जाड पण आपल्याला ठेवायचे नाही आहे आणि एकदम पातळ पण आपल्याला असे करायचे नाही आहे. थोडा चपटा शेप देऊन छान असे पॅटीसच्या शेपचे आपल्याला बनवून घ्यायचे आहे गोळे. त्यानंतर आपल्याला याला डीप फ्राय, शॅलो फ्राय किंवा तुम्ही एअर फ्रायर जर असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये एअर फ्राय पण करून घेऊ शकता. खूप टेस्टी असे हे पॅटीस तयार होते. लहान मुलांना टिफिनवर किंवा आपल्याला पण टिफिनवर वगैरे किंवा स्नॅक्स संध्याकाळी जर कोणी येत असेल घरी पाहुण्यांसाठी वगैरे तर हे पॅटीस तुम्ही असे बनवून ठेवून द्या आणि आयत्या वेळेवर कोणी आले की फ्राय करा. खूप टेस्टी आणि इन्स्टंट अशी इझी रेसिपी आहे, एकदम घरच्या साहित्यात होणारी. जर तुम्हाला चीज किंवा पोटॅटो स्किप करायचा असेल तर तुम्ही स्किप करू शकता आणि टाकायचं असेल तर टाकू शकता. बाकी सगळं इन्ग्रेडियंट्स सेम राहतील, बाकी सगळ्या गोष्टी टाकाव्याच लागतील तरच ते पॅटीस एकदम टेस्टी होतील. आणि अशा प्रकारे याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक बाजू छान परतवून घेते आहे. आता तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर हे पॅटीस सोडायचे आहे, कारण यामध्ये चीज असल्यामुळे जर तुम्ही नॉर्मल तेलात तळलं, थोडंसं कोमट तेलात, तर ते फुटून जातील. त्यामुळे तेल कडकडीत असायला हवं आणि त्यानंतर त्याला 2 ते 3 मिनिट एक साईड होऊ द्यायची आणि नंतर परतवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे पॅटीस मी छान तळून घेते लालसर.
तर इथे बघा पॅटीस तळून झालेले आहे आणि छान असे एकदम हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि वरून एकदम कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे पॅटीस होणार आहे, कारण यामध्ये आपण रवा टाकले आहे त्यामुळे क्रिस्पीनेस येणार आहे. आणि सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. अशा प्रकारे हेल्दी आपले रताळ्याचे पॅटीस एकदम तयार आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट छान छानशा अशा हेल्दी रेसिपीसोबत. पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया.